नमस्कार मित्रांनो, कसे आहात आपण सगळेजण? आणि आशा करतो आपण सगळेजण मजेत असाल आणि मी पण मजेत आहे. फायनली मित्रांनो, आज आपल्या ऊसाला तोडणीला सुरुवात झालेली आहे आणि आज आपला ऊस तोडीसाठी सुरू झालेला आहे. परंतु मित्रांनो, हा आपल्यासाठी खूप आनंदाचा दिवस आहे, कारण तब्बल बारा महिन्याची मेहनत जी आपली आहे ते आज आपल्याला रिझल्ट भेटणार आहे त्याचा. आणि प्रत्येक शेतकऱ्यासाठी हा आनंदाचा दिवस असतोच, परंतु ऊस कारखान्याला घालवण्यासाठी आपल्याला बरेच अडचणी आले, म्हणजे रस्ता वगैरे नव्हता. मग ड्रायव्हर साहेब आले, त्यांनी आपल्याला दाखवलं रस्ता कुठून कसं करायचं, काय करायचं, ते आपण मशीनद्वारे उकरून वगैरे रस्ता थोडा लेवलमध्ये सफाई करून घेतलेला आहे. आणि आज आपलं ऊस तोडणीसाठी सुरुवात झालेली आहे. आणि हा आपलं ऊस तोडणीसाठी झालेला प्रवास म्हणजे हा बारा महिन्याचा प्रवास असतो, अकरा ते बारा तेरा महिन्याचा प्रवास असतो. आणि ह्या मेहनतीनंतर आज आपलं कारखान्याला ऊस जाणार आहे आणि किती टन होणार आहे, केस कसं रिझल्ट भेटणार आहे आणि एकरी ॲव्हरेज आपल्याला काय भेटणार आहे, हा सगळं आपल्याला ब्लॉगच्या माध्यमातून आपल्याला मी दाखविणारच आहे. परंतु चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील. आणि आपण ज्यावेळेस गाडी भरायला सुरुवात होईल त्यावेळेसचं एक ब्लॉग आपण बनवणार आहोत, कारण म्हणजे ऊस कसा आहे, कांड्या कसे आहेत हे सगळं आणि त्याचं ते नियोजन कसं होतं आपलं, बरेच काही माहिती आपण आपण स्वतः म्हणजे माहिती म्हणजे आपण स्वतः केलेले प्रयोग जे आहेत ते आपण सगळ्याला दाखवणार आहोत ब्लॉगच्या माध्यमातून आणि व्हिडिओच्या माध्यमातून. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे माझे व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील. आणि लाईक करा, कॉमेंट करा.